शेतकरी बांधवांना आज Akash मोटर्समधनं शेतकरी बांधवांसाठी नवरात्र उत्सव आणि दीपावली उत्सव हा खूप मोठा सण असतो. त्या सणानिमित्त आज Akash Motors तर्फे एक जम्बो ऑफर देण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला विविध प्रकारच्या मशीन, जशा शेतकऱ्याला बागेमध्ये असेल, ऊसामध्ये असेल, कापसामध्ये असेल, विविध पिकामध्ये आपल्याला चालवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या मशीन आहेत. त्याची आज थोडक्यात आपल्याला माहिती आणि किंमत, जम्बो ऑफर काय आहे ती आज आम्ही आप शेतकरी राजाला देत आहोत. तरी चला आज माहिती घेऊया. आज Akash मोटर्सनी शेतकरी राजासाठी नवरात्र आणि दीपावली उत्सव ह्या निमित्ताने काय काय देणार आहोत. तर हा मशीन बघा, 7 HP पेट्रोलमध्ये आहे आणि विशेष म्हणजे हा इंडियन मेड ब्रँड आहे. ह्याची वॉरंटीसुद्धा आपल्याला 8 महिने भेटल्या जाते आणि विशेष इंजन ह्याचं 125 cc आहे, काम करण्याची क्षमता जास्त आहे. त्याबरोबर आम्ही ह्या 7 HP मशीनबरोबर एक 3.5 फुटाचा रोटा, एक लोखंडी व्हील आणि हायड्रोलिक आउट आणि एक रेझर असे आणि रोटर रबरी चाकं, म्हणजे असे 4 ते 5 आयटम आम्ही ह्या मशीनसोबत देत आहोत. ह्याची मार्केट प्राईज आहे, इतकी अवजारासहित जर घेतली तर 60,000 रुपये. आज आम्ही 40,000मध्ये हे आज मशीन आम्ही ऑफरमध्ये देत आहोत. त्याचबरोबर 7 HP झाली. या इकडे शेतकरी बांधवांना अजून एक दाखवतो तुम्हाला 8 HP machine. ही 225 cc आहे. ह्याला 12 महिन्याची वॉरंटी आहे, 1 वर्ष वॉरंटी. दुसरे कुणी वॉरंटी देत नाही, इंडियन मेड असल्यामुळे वॉरंटीमध्ये आहे. 225 cc engine आहे. हे सगळ्यात हाय ताकद आणि 8 HP मध्ये. तर आपण आज हा 1 लिटरमध्ये 2 तास चालतो पेट्रोल, हायब्रिशन व्हेरीत हायब्रिशन. त्याबरोबर आम्ही आज तुम्हाला हायड्रोलिक आउट, लोखंडी व्हील, 3.5 फुटाचं रोटर आणि तुम्हाला रबरी चाकं आणि ही लोखंडी व्हील, एक रेझर असे 5 आयटम 45,000मध्ये घरपोच सेवा देणार आहोत. तुमचं कुठल्याही महाराष्ट्रामध्ये कुठेही असू द्या, तुम्हाला घरपोच ही मशीन 45,000मध्ये 5 अवजारासहित मिळून जाईल. चला अजून दुसरी आपण डिझेलमध्ये माहिती घेऊया. डिझेलमध्ये मशीन कशा कशा आहेत तुम्हाला दाखवतोय. हा पहा 12 HPचा मशीन आहे, कामा इंजिन आहे, इंडियन मेड आहे, 190 बोर आहे, 1 लिटरमध्ये 2 तास चालणार. त्याबरोबर आम्ही तुम्हाला 5-12चे टायर देत आहोत, 5 फुटी रोटा देतो, हायड्रोलिक आउट, लोखंडी व्हील आणि मोठा रेझर म्हणजे सऱ्या वगैरे सोडायला. तर आज आपल्याला हा दसरा आणि दीपावली ह्या निमित्ताने ह्याची मार्केट जर प्राईस जर बघितली तर 1,10,000पर्यंत जातो सगळ्या अवजारासहित. पण आम्ही सगळ्या डिस्क जम्मू ऑफर म्हणून तुम्हाला हा 80,000मध्ये देत आहोत. सेल्फ स्टार्ट मशीन आहे, बॅटरी सहित मिळणार आहे. त्याचबरोबर घरपोचही सेवा मिळून जाईल. त्याचबरोबर आम्ही कामा इंजनमध्ये 9 HP 9 HP machine, 5-12चे tyre, 5-12 tyre मिळणार आहेत आपल्याला, 5 फुटी रोटा मिळणार आहे, लोखंडी व्हील मिळणार आहे, रेझर मिळणार आहे, हायड्रोलिक आउट मिळणार आहे. आणि ह्याची जर मार्केट प्राईस जर बघितली तर 95 ते 90 हजार रुपयापर्यंत अवजारासहित जाते. तरी आम्ही आज तुम्हाला ही जम्मू ऑफरमध्ये फक्त 75,000 रुपयामध्ये घर पोहोच देणार आहोत. तरी ही शेतकरी बांधवांनी ह्याची माहिती घ्या. सेंटर रोटरी आहेत या दोन्ही मशीन, 9 HP, 12 HP. त्याचबरोबर आज आम्ही सर्वात भारी आणि क्वालिटी मशीन आज जर बघितले, ही जॅपनीज टेक्नॉलॉजी आहे, टॅनिस कंपनीचा आहे, 12 HPचा मशीन आहे. आज जर बघितले विविध प्रकारच्या बॅक रोटरीमध्ये आलेले आहेत. काहींनी तर सॉफ्ट, काहीला चेन आहे, काहीला सॉफ्ट आहेत, पण हे सगळ्यावर मात केलेली आणि हार्ड जमिनीमध्ये चालणारा, ह्याच्यामध्ये बेल्ट, चेन आणि सॉफ्ट कुठेही सापडणार नाही, कारण पूर्ण गिअर ड्राईव्हमध्ये मशीन आहे. गिअरवर गिअर, गिअरवर गिअर असं रोटर आहे. किती हार्ड जमीन असली तरी ह्याला काही होत नाही, झिरो मेंटेनन्स आहे. तरी ह्याची मार्केट प्राईस आहे, आता तुम्हाला एक जम्मू ऑफर ह्याच्यामध्ये सांगतोय की ह्याच्यासोबत तुम्हाला माती लावायचे एक रोटर, रान भुसभुशीत करायचे एक रोटर आणि चाकातला 3 रोटर, हायड्रोलिक आउट आणि लोखंडी व्हील आणि एक रेझर, हा 1,95,000 रुपये किंमत आहे. पण डिस्काउंटमध्ये आपल्याला 1,55,000मध्ये तुम्हाला सगळ्या अवजारासहित मिळणार आहे टॅनिस मशीन. त्याचबरोबर आज तुम्हाला जी सांगायचं मार्केटमध्ये चालणारा मशीन, आता विविध प्रकारच्या मशीन तुम्ही मार्केटमध्ये बघितले असतील आणि हा 13 HPचा किसान क्रॉपचा मशीन तुम्ही मार्केटमध्ये ह्या सगळ्या डीलरकडं कुठं कुठं बघितले असतील, ह्याची किमती माहीत असतील तुम्हाला, विविध प्रकारच्या किमती सांगितल्या असतील. 13 HP हा मशीन आहे 406D. आज आम्ही दसरा आणि दीपावली उत्सव निमित्त शेतकरी राजाला काही ना काही द्यावं लागते म्हणून आम्ही 13 HP भरपूर ऑफर ठेवलेली आहे. आज आम्ही हायड्रोलिक आउट, लोखंडी व्हील, रेझर आणि मशीन आणि त्याबरोबर 3 रोटर, एक माती लावायचं उसाला, हळदीला, अद्रकीला, एक त्याच्यामध्ये अंतर्गत मशागती करण्यासाठी मागवलं एक मशीन, रोटर आणि चाकातलं 5 फुटाचं आणि 4 12चे टायर, सेल्फ स्टार्ट मशीन. त्याचबरोबर तुम्हाला जे ह्याच्यामध्ये काय खासियत आहे, जो चाकात रोटर बसतो तो सॉफ्ट मागायला रोटरला आहे 16 mmचा आणि 1 लिटरमध्ये 2 तास चालतो. तर आज आपण ह्याची ऑफर जाणून घेऊया. ह्याची मार्केटला लोक सांगतात की एवढ्या अवजारासहित 1,80,000, 1,75,000, आम्ही जम्बो ऑफरमध्ये देऊ तुम्हाला 1,85, 1,50, 1,60, काय जी देत असतील ते त्यांच्या ऑफरमध्ये देतात. पण आम्ही आज तुम्हाला सगळं हायड्रोलिक आऊत, लोखंडी व्हील, रेझर, तीन रोटर, रबरी चाकं, सेल्फ स्टार्ट मशीन, 13 HP किसान क्रॉप, 12 महिने वॉरंटीसह तुम्हाला 1,30,000मध्ये सगळ्या अवजारासहित ही मशीन मिळणार आहे घरपोच. तरी शेतकरी बांधवांनी ह्याच्या लवकरात लवकर बुकिंग करून लाभ घ्यावा. दसरा आणि दीपावली निमित्त जे आपल्याला मोठा उत्सव सण असतो, त्यानिमित्ताने आपण ह्याची माहिती जाणून घ्यावा आणि आम्हाला लवकरात लवकर बुकिंग करून आपली मशीन मुहूर्ताच्या टायमिंगला मिळेल अशा पद्धतीने आपण बुकिंग करून आपण मशीन घेऊन जावा. आमचा खालील दिलेल्या नंबरवर, लिंकवर, नंबरवर कॉन्टॅक्ट करून अजून माहिती घ्यावा. आमचा नंबर आहे 9146446446, 9284715151. धन्यवाद.